स्मिता लगड.
गावाचं नाव?
आठवड.
आमदार कोण आहेत तिथले?
Pachpute साहेब.
दादाने गावासाठी कोणती कामं केली?
दादांनी सध्या महिलांसाठी लाडकी बहीण योजनेसाठी खो- बऱ्याचशा महिलांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. वरतून आमच्या गावासाठी रस्ते पण भरपूर करून दिलेले आहेत, रस्ते मंजूर केलेले आहेत त्यांनी आणि ब- अजून पण भरपूर योजना दादांनी गावासाठी केलेल्या आहेत.
दादा भारीच आहेत. दादा कसे आहेत म्हणजे काय, आमची आई मध्ये हा हॉस्पिटल होती, त्यांच्याकडे एकदा चिठ्ठी आणली होती ऑफिसमधून, तर डॉक्टरने प- वीस हजार रुपये कमी केले. दादाला कोणत्या बी गावामध्ये लीडच मिळणार एवढं सांगतो बाबा.
वाड्या वस्तीवरती जाणार रस्ता असेल, गल्ली बोळातील रस्ता असेल, त्यांनी बऱ्याचशा रस्त्यांची आमची मागणी पूर्ण करून किंवा ग्रामस्थांची मागणी पूर्ण करून त्यांच्यावर भर देऊन आम्हाला त्यांनी रस्त्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे.
आतापर्यंत दादांनी जे काही केले आहे त्या त्यांचे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी आमच्या गावासाठी आज अ, भरपूर केलेले आहे. ह्यापुढे पण ते आमच्या गावासाठी भरपूर करतील.
दादा तसे आता मनोगत व्यक्त करायचं म्हटल्यानंतर काय होतं, दादाच एकमेव पर्याय असं आहे आमच्या याच्यासाठी, श्रीगोंदा मतदारसंघासाठी.